पतीनं पत्नीची हत्या केली किंवा पत्नीनं पतीची हत्या केली अशा अनेक घटना आपल्या कानावर सतत धडकत आहेत. पुण्यातील तरुणीची बेंगळुरूमध्ये निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मृतदेहाचे तुकडे करून नराधम पतीनं ते सुटकेसमध्ये भरले आणि तिथून फरार झाला. अशा एक ना अनेक घटनांमुळे अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. यातच आता अकोला जिल्ह्यामधून देखील एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालय अंतर्गत तलाठी शिलानंद तेलगोटे यांची गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून तेल्हारा येथील असलेल्या एम I D सीमध्ये शिलानंद तेलगोटे यांनी गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. व्हॉट्सअपवर ठेवलेलं स्टेटस जेव्हा चेक करण्यात आलं तेव्हा सारेच हादरले. पत्नीच्या सततच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं स्टेटसमध्ये नमूद करण्यात आलं आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. पत्नीला मृत्यूनंतर आपला चेहरा पाहू न देण्याची विनंती देखील या स्टेटसमध्ये केलेली आहे. पत्नीनं आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा या स्टेटसमध्ये आरोप करण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे मृत्यूपूर्वीच त्यांनी मृत्यूपत्र लिहित संपूर्ण संपत्ती आपल्या मुलाच्या नावे केली आहे.